बॉल भरपूर लांब पाठवले. आमचा प्लेअर पण जाम दमला जाऊन तो तो श्रेयश बलेकर,
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी
तन्मय.
मस्त मस्त बॉलिंग बॉलिंग.
आणि
बॅक कर बॅक कर.
पण एक क्रिकेट नव्हता आमचा. खो खो आणि हे आट्यापाट्या आणि लगोरी.
मग क्रिकेट क्रिकेट नाही खेळायचे.
अरे हा क्रिकेट आणला ना कुठे इंडियात? क्रिकेट कुठे होता पहिला?
अरे हिरोला खाली कुठे बसवला असं काय? इकडे बघा रे, इकडे बघा रे. गवरा टाळ्या काय दोस्त थांब. हा.
सो नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गावाकडील गावखडी गावातील क्रिकेट. तर नववीपर्यंत मॅच चालू आहेत. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलमध्ये कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे बाय। वो है।
शाबाश शाबाश. काय करायचं नाही काय नाही,
एकशे चार, एकशे पाच करायचे.
पास करायचे.
दोस्त कुठला भेटला रे?
तर गाईज, नववीपर्यंत मॅच चालू आहे. प्रत्येक गावागावातून मुलं इकडे खेळण्यासाठी. तर फायनल मॅच चालू आहे. समोर कांबळे वाट अटी तटीचा सामना. तर वाटत संघाला एकशे पाच धावा करायचे.
नाही जमत रे.
कांबळे लागून गावाने मारले एकशे चार. चार ओव्हरीमध्ये एकशे चार मारायचे, म्हणजे टोटल एकशे पाच मारले, एकशे चार मारले. तर आता सामना सेकंड इनिंग चालू होते. पहिला बॉल ध्रुवाकडून. या बॉलाचं नाव काय रे? याचं नाव काय रे?
तन्मय.
तन्मय याला.
तन्मय.
गेला.
पहिला ball dot ball, direct ball टाकला होता, मारला त्याने ताणून छक्का तरी गेला असता. कडक उचलला
पाच बॉल
तर हा छक्का गेलाय. बॅट बॉल टाकला, दुसरा बॉल, दुसरा छक्का.
अजून दोन ओव्हर आहे श्रेयस सोडून. बाराला बारा बारा वरती कोण आहे?
जोश में होश.
अरे कासवावर पैसे पाडून.
ते ओमी बाबा आले नाही वाटतं अजून.
जरा आता नाकाला बोलू काय?
हम्म.
हे रनर सांग.
कम्युनिटी इकडे पार्लेजी खाते.
तन्मय दोन डॉट आले या ओव्हरला.
अंपेर अंपेर आहे.
होय
होय. नाही कुठं माती
झोपला वाटतं लावला.
होय होय.
अटीतटीचा सामना. तन्मय याने ध्रुवाच्या ओव्हरला तीन छक्के मारलेत आणि फर्स्ट ओव्हरमध्ये बावीस धावा झालेत. आज
एक one man show Viraj bowler.
Second bowler Viraj.
विराजला.
अरे रांडीची.
हॅलो, काम आलं, तू कुठे आहे?
महेश आपलं युवराज का आला रे?
दादा चल.
Exclusive remix.
Direct ball full toss टाकला त्याने, छक्का.
आता भुताड्या पण फार.
कुतवतोय.
लास्ट दोन ओव्हरला मजा येणार बघायला.
युट्यूबवर काय करू की
लास्ट ओव्हर पर्यंत मॅच गेली पाहिजे.
डीजे बजाव, मुन्नी नचेगी.
पण पाहिजे पाहिजे यार, मित्रला लय जवळ रे. हॅलो, मित्रला.
शाबाश शाबाश. ज्यांना लहानपणापासून आवड असणारे आपले भिकाजी बलेकर, त्यांनाच विचारूया क्रिकेट म्हणजे काय असतंय. जबरदस्त कॅच आहे. आता सिक्स केलाय बॉल. हा त्याचा पाचवा छक्का आहे.
एवढा गेला होता बॉल भेटला.
Exclusive remix.
Ball ball slow बॉलमध्ये फसतोय तो.
ते किंदेवाडी.
जबरदस्त.
आता भुताड्या पण फार.
सेकंड ओव्हर सेकंड ओव्हरमध्ये झालाय आता थर्टी सेवन.
आता भुताड्या पण फार.
एकशे पाच ना
थर्ड बॉलचा फर्स्ट बॉल.
ही तिसरी. अडतीस अडतीस. होय होय.
टोटल आहेत अडतीस धावा. सिक्स्टी सेवन धावा पाहिजेत. फर्स्ट कॅच सोडलंय आर्यन याने.
साला साला असा भेटतो बॉल काढायचा. शयू बरोबर, शयू मुद्दा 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 तर मुद्दा
पाय धर.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
कडक कडक. <laughs>
म्हणजे त्यामध्ये
त्यामुळे जोश.
जोश में होश.
ए वाईट काय रे? ए बॉलिंग बॉलिंग
तर कासवावर पैसे पाडून
चेतन कुठे गेला ते?
काय नाही, जाऊ दे, मारू दे, काय नाही.
फुलटॉस बॉल टाकलाय, छक्का मारलाय. हा तन्मयाने सहावा छक्का मारलाय.
ए वराडे हो, जेवणाचा मांडव तिकडचे आहे, जा पटापट जेवणा, चिकन खपत आलाय आता.
आयला त्याच्या नाकी
तर आता रन पाहिजेत त्रेपन्न.
तसं टाकू डायरेक्ट नाही टाकले परत होतील, काय टेन्शन नाही, जाऊ दे.
एका ओव्हरीत त्रेपन्न धावा पाहिजेत.
एकोणपन्नास एकोणपन्नास
मुश्किल आहे.
साथी नाही जमत रे.
डायरेक्ट टाकू दे म्हणा.
विजयन येला तर मला
काय ना ओमकार, तुझं बांगड्या ठेव, वाद चालला आपला. हे त्याला मी डायरेक्ट बोलतात बघ यश धावा बघ. हे घाबरून ह्या टाकू दे ना.
पोदरीचा आय घाला हे टाकणार सरळ. किती का बोलते बरं अजून न लवडं लागणार रे असं वाटतंय मला.
पहिलाच बॉल नो आहे.
हा जाऊ दे, मारू दे ना, असं जवळ ना.
हे सोडून टाक, नो वाईट
अरे
कंड्या भरून पैसे झोपाय जात आहे.
नकोय,
अरे नाव द्यायचे ना उपयोगी.
जाऊ दे रे. हे बांध ना मेडल बांध ना,
अशी लास्ट ओव्हर.
हा
आता हा सामना कांबळे लवगांच्या हाती जाणार बहुतेक.
ए इकडे मेडल इकडे दे,
अरे मेडल बांधलं काय?
दे इकडे दे.
क्षेत्ररक्षक साकारला.
बोल
कडकाचा शॉट, छक्का मारलाय तन्मय याने.
मॅच बघतोय काय माझ्या होता कुठून
ए सिक्स काय
आठवा छक्का मारला याने.
कुठले पण लगेच
काय
नाही त्या चप्पल नाही मला.
बॅट टप बॉल उचलतोय.
दोन बॉल आहे.
लास्ट दोन बॉल उचल. आपण सिक्स मारला त्याने.
हे असं सिंपल सोडून दे,
हा त्याचा नववा छक्का आहे. तन्मय याने नववा छक्का मारलाय. चल कडक.
बस झाला.
हा दहावा छक्का मारला त्याने.
बुर काढता
तरीसुद्धा कांबळे लवगण संघाने मॅच जिंकले, फायनल मॅच विनर.
याला उघडा सांग.
झाले पाहिजे. ए बरे काय झाले.
अशा तऱ्हेने फायनल मॅच कांबळे लवकन गावाने जिंकले.
बरोबर डीजे मागू काय?
पण एक cricket नव्हता आमचा.
मग काय होता?
कबड्डी, खो खो आणि हे आट्यापाट्या आणि लगोरी.
मग cricket cricket नाही खेळायचे?
अरे हा cricket आणला ना कुठे इंडियात? cricket कुठे होता पहिला?
हां,
पहिला cricket कोणी आणला? पतौडी.
इंग्लंडवाल्याने.
इंग्लंड इंग्लंडला होता ना पतौडी.
हां हां,
पतौडीनं आणला इंडियामध्ये.
तुमच्या टायमाला नव्हता cricket? तरी सुद्धा तुम्हाला खूप आवड आहे ना? तर ते आवर्जून आले इथे लहान मुलांचे मॅच बघण्यासाठी.
हे होय आपला या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज तन्मय.
मस्त मस्त बॉलिंग बॉलिंग.
आम्ही
बॅक कर बॅक कर.
ठीक आहे.
अरे मी मला आणलाय रे.
हे बॅक
नाही
हा
झालं ना?
अगे बाई वर काय?
मला चेंज करा. नाही ना.
मला पण शंकर दे ना त्याला.
आणि या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज, ज्याने आपल्या इथे या ग्राउंडमध्ये मोठे मोठे षटकार मारून आपल्या ग्राउंडचं पूर्ण बॉल भरपूर लांब पाठवले. आमचा प्लेअर पण जाम दमला जाऊन तो तो श्रेयश बलेकर.
हा
त्याला बोलाव त्याला निकला.
ए निको हाय झाड ते मौन दे राहिले
ए ए रितो, ए विकास दे, तू दे विकास.
ए तू दे तू दे ए विकास विकास तू दे तू दे त्याला त्याला कॉपी दे बया.
ए विका, ए दे विकास, तू दे दे.
अरे ये तिथं त्याला माडा पडून जाणार आहे.
हाय झाड माहे.
दे त्याला दे. गरम माल घाला तो तुझे काय हा पुढे बघ.
हा ए मग अरे जात नाही आतमध्ये.
अरे जात नाही, ए थांब थांब सांगते, बारकी झाली.
हा पुढे बघ पुढे बघ.
दात दात बघतोय. ए आता आपण हाना मारवी वगैरे जाऊन जरा कसली आहे.
या स्पर्धेचा उपयोग उपयोग संघ पिंपळेवाडी.
ए यार सगळे जा रे,
या काय ते
हो कॉपी कॉपी.
ए सगळे जा रे, सगळे. ए तुम्ही पाठी थांबा. ए हो बघ जातच बघ यायला.
राजा राज तुला माहिती
अरे राजा
बसा खाली.
एक शेख
श्रेयस.
ए समोर बघ.
ए तुम्ही पण या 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 फोटो काढूया. जा जा जा.
तीन फोटो रे.
हा.
तीन फोटो आधी आणि
दिवसभर एवढं
हा माल पाठवा फोटो. तुला पैसे आहे, पैसे माल पाठव.
रोहित काढतोय ना.
हे आपला युट्यूबर आहे, टेन्शन नाही.
हा विजय
आता विजय विजय आयडी सांग.
ए युट्यूबर तुम्हाला पाहिजे युट्यूबर आहे.
मोठ्या नाही झालं मोठ्या.
ए राज पुढे, राज पुढे.
अरे आडवं तिडवं उभा रे, सरळ जावा.
ए इथं पुढे जा.
किती झाले?
ए
पोरांनो ताशे काढा रे.
आतापर्यंत काढा ताशे बिशे काय काय रे, आता ताशे काढा काय ते.
ए पोरांनो ताशे काढा आता लगेच.
गावातून
कधी झाल्यावरती सगळं, आता काय उपयोग आहे?
एक गावात
ए थांब, ए असं वा रे. लाला पाव आतो आतो लाला पाव.
अजून जरा यांना याला खाली
ए खाली बस. अगे बस बस मध्ये बस.
ए आउटच्या गावात.
अरे ए हिरोला खाली कुठे बसवला असं काय? इकडे बघा रे, इकडे बघा रे. गावाला टायला काय दोस्त थांब.
बस झालं चला.
ए बॉय, हे बघ ट्रॉफी द्यायची आहे ना. कुठे ती ब्रिकन बॉटल?
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।